करताय?
एकतीस वर्ष आले.
एकतीस वर्ष झाले. एकतीस वर्ष म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव साली.
चौऱ्याण्णवला.
आज आत्ता पण हवेल चालू आहे नऊ वर्षापासून.
हो, चालू आहे नऊ वर्षापासून.
अरे वा, मस्त आहे. सोडा बरं आता एकदा त्याला. ही घरी लढ
हा एक अं, एक वर्षाचा असेल.
एक वर्षाच्या आसपास आहे ना. हा सोडला होता का नाही अजून?
हा सोडला होता बाजारात. दोघं सख्खी भाऊ.
प्युअर लढती खान, प्युअर होमर. नमस्कार मंडळी, भरपूर दिवसानंतर आज आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेतोय. खास रेसरचे शौकीन, म्हणजे क्लबला जॉईन नाही आहेत पण एक चांगली नसल ठेवायची ह्या हिशोबाने जोडे आणि घरचे पट्टे केलेले आहेत, ते सगळे पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर त्यांच्याशी एकदा चर्चा करू. हे त्यांचा बाकीचा मित्रपरिवार आहे. नाव सांगा शेठ तुमचं.
कल्पेश राऊत पौड.
कल्पेश राऊत पौड. आपलं शेठ?
प्रशांत किर्रे पौड.
आपले जॉईंटमध्येच राबळ आहे का आपले
हे आम्ही सगळे नातेवाईकच आहे, एकत्र घरगुती दादा.
नातेवाईकच, आपले घरगुती फक्त हे? आपलं नाव सांगा शेठ.
विराज राऊत.
विराज राऊत. बरं चालतंय शेठ, पुढे या.
एक हा करा की.
हा या पुढे, पुढे या तुम्ही. किती दिवसापासून शेटकी करताय?
एकतीस वर्ष आले.
एकतीस वर्ष झाले. एकतीस वर्ष म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव साली.
चौऱ्याण्णवला.
पहिल्यापासून मग हा नाद लागला कसा होता तुम्हाला?
हे लहानपणापासूनच जायचो, कबुतराची आवड होती, दुसऱ्याच्या डावळीवर जायचो.
हां हां
बारावीचा पेपर झाला त्यावेळेस साठ रुपयाला एक जोड आणला होता चौऱ्याण्णव साली.
हां हां चौऱ्याण्णव साली.
तेव्हापासून आजपर्यंत नॉनस्टॉप कबूतर आहे.
चालूच आहे.
हळूहळू मग
जसे दिवस बदलले तसे लाईन चेंज करत गेले फक्त.
हो बरोबर.
ओके. पहिले कोणते कोणते गेलेत आत्तापर्यंत कलर?
पहिले शिराजी वगैरे जोगे होते, सफेद दोंदे होते.
जोगे होते. रेसर केलेले किती दिवस झाला आता?
अं, तरी सात आठ वर्ष आले.
बरं आता हे काय किती किलोमीटरपर्यंत टॉसिंग दिलेत घरचे, काय कसं काय?
हे आम्ही जास्त करून बाजारातनच सोडतोय.
बाजारापासून आले हे केलेले आहेत. तर चालेल, सगळे पक्षी बघू एकदा आपण. आता हे जोडात कोणत्यांची ब्रीड काढलेली आहे कसं काय नक्की? हे जोडातले आहेत का आपले?
हे जोडात ते जोडे तोडलेले आहेत.
आता जोडा तोडलेले आहेत. हा पहिला हा ग्रिझल घ्या घ्या. काय घरचाच आहे का आणलेला आहे का?
नाही, आणलेलं आहे.
डोळे बघू द्या बरं. हम्म. ह्याचे काय पट्टे बिट्टे काढले आहेत का आत्ता?
नाही नाही, आत्ताच आणलेलं आहे.
आत्ताच आणलेला आहे हा ग्रिझल.
हा घरचाच आहे.
हवेल चालू आहे का आत्ता? जोडातच चालू आहे.
हा जोडात चालू आहे.
हम्म.
त्याचे तीन पट्टे आहेत.
तीन पट्टे आहेत, सिल्वरच काढलेले सगळे.
सिरोल डिझेलच आहे. हा
हा खालचा
हा जोडातलाच आहे. याचे चार पट्टे आहेत.
चार. लाईन कुठली आहे काय?
हा अं, शशीभाऊचाच आहे.
हां, त्या लाईनमधला आहे.
हा
मस्त पक्षी. चार पट्टे चालू आहेत आत्ता हवेला.
हो हो.
खालचा कापूस.
हा कापूस आपला घरचाच आहे.
किती वर्षाचं kabutar या?
हा तरी नऊ वर्षाचा आहे. दोन भाऊ आहेत आत्ता.
म्हणजे आता हे काय जोडात घेतलेलं आहे का हवेला?
जोडात घेतलेला आहे.
पट्टे बिट्टे चालू आहेत का आता हवेला?
हो, चालू आहे.
दुसरे इकडचे
हा मित्राकडून आणलेला आहे.
मस्त पक्षी. हा काय फक्त जोडासाठीच आहे ना?
हा जोडासाठी. हा राहिला.
निळा निळा पण पक्षी भारी आहे. आल्या आल्याच हातात घेऊन बघितला, थोडीशी गाठ आल्यामुळे झालाय, पण करंटला आहे कडक पक्षाला. ह्याचे किती पट्टे, ह्या निळ्याचे किती पट्टे आहेत आपल्याकडे?
हा एकच पट्टा आहे त्याचा.
एकच काढलेला आहे. इकडे सगळे हवेचे हे नर आहेत ना वरचे?
हे सगळं
हम्म. हे निळे सगळे घरचे तयार केलेले आहेत का?
सगळे घर सगळे घरचेच आहे.
हे लाईट निळे बरोबर आहे. काळ्यांची लाईन कुठली आहे? काळ्यांची लाईन पण भारी आहे. घरीच तयार केलेली का?
घर सगळेच घरचे आहेत. एक पण बाहेरचं नाही.
यांच्या आता टॉसिंग झालेलं आहे का?
बाजारातनच सोडतो आम्ही यांना.
हा का? मस्त आहेत. हा काळा का जुन्या खाणीतला आहे का आपला धरला केलेला आहे?
घरचाच आहे तो, तीन चार वर्षाचा आहे.
घरचा आहे का? मस्त. एक मिनिट.
गेले सगळ्यांची एक
हा, यांची आई काय खेळलेली आहे ना?
हा
सीपला भारी आहे पक्षी. कापूस लढती खांजी म्हणतो ना आपण, ती अशातून निघते.
नऊ वर्षाचा आहे.
नऊ वर्षात झालाय ना? बरोबर एकदा हातात डोळे बिळे बघू दे.
ते जुने कामात
आम्ही कापूसच्याच पोटी काढलेला आहे का आपला मुख्यच्या पोटी निघलेला आहे?
मुख्यच्या पोटी निघलेले.
डोळ्यात आहे. आज आत्ता पण हवेल चालू आहे नऊ वर्षापासून.
हो, चालू आहे नऊ वर्षापासून.
मस्त आहे, सोडा बरं आता एखादा त्यांना. ही घरी लढती खान. हम्म, सगळ्या माद्या आहेत ना?
हो, नर्मादी मिक्स आहे सगळं.
ही ग्रिझल त्या वर्षा ग्रिझलची आहे काय
हो, ही आई आहे, हे दोन पट्टे आहेत.
आत्ता निघलेली?
हो,
या ग्रिझलची हा पट्टा बघा, कुठे गेला होतो पट्टा? मग अशी धरलेला पट्टा कुठे होता? इकडे.
थोडा सेफ एकदा बा. ह्याचं काय टॉसिंग झालंय का? किती वर्षाचा आहे आता?
हा एक एक वर्षाचा
एक वर्षाच्या आसपास आहे. हा सोडला होता का नाही अजून?
हा सोडला होता बाजारात.
परत दाखवा बरं एकदा. रंगच लय कडक आहे पक्षाला, प्युअर जंगली. हम्म, सोड. त्याच्या आई काढा बरं एक मिनिट. हम्म. ती घरचीच आहे का आणलेली?
हे आणलेली आहे मित्राकडून.
मस्त लाईन. त्याच्या आत्ता दोन कोणते पट्टे काढलेत?
तो एक आणि तो एक समोर.
हम्म. ए आता चालू केलेत का हवेला?
हो, चालू आहे. लहानपणापासूनच चालू होतं.
असतानाच एक कापूस आहे. हम्म. या मादी आहे काय?
हो, मादी.
मस्त पक्षी. ही काय हवेला चालू आहे का आता? आणलेली?
आणलेली.
ओके.
सिल्वर ग्रिजल आहे खाली एक कोपऱ्यात.
कुठे काढा बरं त्याला. अरे पक्षी आहे. अरे पक्षी.
कलर चांगला आहे.
हम्म. हम्म. हे काय नर आहे का मादी आपली?
मादी.
मादी घरचीच आहे का आणलेली?
आणलेली.
परत दाखव. हातात घेतला की अंदाज येतोय बा. प्युअर जंगली स्पीड. आता याला काय नर काय लावलाय का आपल्या? अशीच आणून ठेवली बघ, जोडेच नाही लावले.
नाही, अशीच लाव, अजून जोडीच नाही लावले.
ओके, धन्यवाद. ह्या ग्रिझलची ती लाईन आहे सगळी. हा किती वर्षाचा झालाय?
तो सहा वर्ष.
हा एक आठ ते नऊ वर्षाचा. खालचा कापूस
हो, ते दोघं भाऊ आहे.
तो आणि हा. त्याला घ्या बरं एक मिनिट.
हो, ओके. वापस नाही.
वरती वरती वरचा. सख्खे भाऊ आहेत का ते?
सख्खे भाऊ आहे. दोघं सख्खे भाऊ आहे.
प्युअर लढती खान, प्युअर homer. Okay.